Stitching and Crafting by Chaitalee.
या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला ज्या मिक्सरचा कव्हर शिवायचा आहे ते मिक्सर व्यवस्थित कागदावर ठेवून घ्या. कॅमेरामध्ये ते नीट दिसत नव्हतं, पण ते व्यवस्थित ठेवून घ्या. नंतर पट्टीने त्या रेषा व्यवस्थित थोडंसं वरती शिलाई मार्जिन ठेवून आखून घ्या. आखल्यानंतर जे मार्किंग केलं होतं ते नीट करून घ्या आणि कैचीने कापून घ्या. मी हा कव्हर शिवण्यासाठी बरमुड्याचा वापर केलेला आहे, जो यूज होत नव्हता. ते मार्किंग कापून झाल्यानंतर दोन तुकडे कापडाचे घ्या. ते दोन तुकड्यांवर तो पेपर ठेवून कटिंग करून घ्या. बसेल अशा पद्धतीने आपल्याला चार पीस लागणार आहेत. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी नेहमी येत राहतील. तुमचा सपोर्ट आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीने दुसरा पीसही कापून घ्या. आतमध्ये कडकपणा यायसाठी मी एका प्लास्टिकच्या पिशवीचा वापर केलेला आहे, जी साड्यांमध्ये तांदळासाठी, गव्हासाठी येतात त्या. तुम्ही कुठल्याही पिशवीचा वापर करून लायनिंगसाठी एक अस्तर सॉरी एक पिशवी कापून घ्या आणि अशा पद्धतीने आपल्याला ते ठेवायचं आहे, दोन्ही उलट्या बाजू आत. नंतर मिक्सरचा मधला पार्ट तयार करण्यासाठी मिक्सरची रुंदी घ्यायची, ती आठ इंच आलेली आहे आणि साईडचं मोजून घ्यायचं आणि तेवढी पट्टी आपल्याला काढायची आहे. म्हणजे आठ बाय साडे अठ्ठावीस इंचाची एक पट्टी आपल्याला तयार लागणार आहे. नंतर हे कडेनं शिवून घ्या ती पट्टी आणि बाकीचे दोन पार्टमध्ये पिशवी घालून शिवून घ्या. शिवून घेतल्यानंतर ते व्यवस्थित साईडनी बाहेर आलेलं कापड कापून घ्या. अशा पद्धतीने हे तिन्ही पार्ट तयार झालेले आहेत. आता जी पट्टी केली तयार काढली होती ती पट्टी आणि वरची बाजू दोन्ही उलट बाजू आत आल्या पाहिजेत अशा पद्धतीने मी शिवून घेतलेला आहे. दुसरा पार्टही तसाच शिवून घ्या. दोन्ही उलट बाजू आत आणि सुलट्या बाजू वरती आल्या पाहिजेत. नंतर एक दोन इंचाची लांब पट्टी घेऊन अशा पद्धतीने दुमडा व जी बाहेर शिलाई केली आहे त्याला ती पायपिंग करून घ्या, खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्ही साईडने. अशा पद्धतीने मी पायपिंग करून घेतलेले आहे आणि ते पट तयार झालेला मिक्सर कव्हर तुमच्या पुढे हजर आहे. Thanks for watching.